सारखं फोन असतं.
नमस्कार, कसे आहेत सगळे? बघा, अनोळखी नातं या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे.
आजी म्हणते कोण आहे?
बघा, आमच्या सासूबाई आहेत त्या. आता इकडं बघा किंवा एकदा तरी.
आंधळं डोळं दिसतं.
आहे तिथे आदळ डोळे. हा बघा, माझा मोठा मुलगा आहे आणि आम्ही इथं भाज्या नीट करत बसलोय. बघा, हे आमच्या सासूबाईंनी केली गवार नीट एवढी.
दाखव, सगळं दाखव.
सगळं दाखवते. हे करतात मेथीची भाजी नीट.
मिरच्या, कोथिंबीर.
कोथिंबीर.
कोणच नाही की बघायला तिथे.
बघत असते ती सगळे. आता व्हिडिओ टाकल्यावर बघत असते ती.
पाठवल्यावर बघते.
आपण पाठवल्यावर बघते ते.
हळूहळू ते उठतात.
उठू की मग. बघा, आमच्या सासूबाईंनी केलेला स्वयंपाक दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. मग कसं झालंय, कसं नाही सांगा आम्हाला कमेंटमध्ये. ते काय इथं राहत नसतात बघा, ते गावाकडे राहतात, त्यांना इथं करमत नाही.
बार्शीला.
बार्शीला राहतात, बार्शीला. हा. इकडे बघा आता. आता कधी बघ.
हाय का कोण तर बघ बरं, कोणच नाही, कोणच नाही.
तूच आहे.
आत्याला माहीतच नाही काय असतंय ते नेमकं. व्हिडिओ म्हणजे काय असतं तेच माहीत नाही. आता मी
सोलापूरवाली मला सांगते बघ सारखी, सुनांचं पोरांचं.
टाकलेली होय.
हा. ह्याच्यावर.
याची भाजी केलेली दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने, मग सांगा आम्हाला.
मला बी दाखव.
तुला बी दाखवते काय? हो, दाखवते तुला बी. याला अकॅडमीवर नाही बघा, पोलीस भरतीची काय करते रे? <laughs> ट्रेनिंग करताय. हा, ट्रेनिंग करताय बघा, ट्रेनिंग. बघा, दाखवते मी तुम्हाला.
काढी ती पण काय तिला घ्यायचंय आता?
बघा, सगळ्याला आता जेवायला वाढलेलं आहे.
माझं माझं आहे.
जेवण करत आहे इथं. आणि हे बघा, इकडं बसलाय मोठा पोरगा जेवायला. तो बसलाय मोबाईल बघत.
तुमचा मोबाईल त्यांना अजून घेतला बघा.
आज मला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळं सगळं निवांत चालू आहे.
2च मिनिटं म्हणताय ते.
इकडं आमच्या सासूबाई करत आहेत भाकरी. आज तुला सुट्टी आहे तर मी करते म्हणते स्वयंपाक. रोज तू उठून सकाळी लवकर करून जाते, म्हणून त्यांनी आज स्वयंपाक केला बघा. मटकीची, गवारीची शेंग, मेथीची भाजी. या जेवायला. बघा, आम्ही जेवण करते दोघी. त्यांचं झालेलं आहे आता दोघांचं जेवण. आम्ही जेवत आहे दोघी जणी आता. सासूबाई लागल्या जेवायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.